श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेजारी जो स्वामींचा, आपल्या घरातल्या स्वामींचा जो मूर्ती दिसतेय आणि त्याला एक सुंदर असं वस्त्र आणि कंथा टोपी घातलेली दिसतीये, ते ज्यांना ज्यांना शिवून घ्यायचे आहेत, 7 रंगाचे 7 वार, स्वेटर टोपी, फरचे कापडाचे पूर्ण शॉल आणि टोपी, हे सगळं ज्यांना हवं आहे त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर ताईंशी त्या संपर्क साधावा. माझा नाही आहे तो व्यवसाय, माझ्या बहिणीचा आहे. म्हणजे व्यवसाय म्हणजे ती कपडे भरपूर शिवती, गाऊनसुद्धा सुंदर सुंदर शिवती. जर तुम्हाला हवं असेल, शेजारी फोटोमध्ये जसं वस्त्र आहे आणि त्यातले अनेक प्रकार, अगदी धोतर पितांबर वगैरे सुद्धा ती शिवती वेगवेगळ्या कपड्यांमध्ये आणि रेखीव चांगले अस्तराचे असे सुंदर ड्रेसेस शिवती. तर ज्यांना हवा असेल त्यांनी त्या नंबरवर नक्कीच संपर्क साधावा, तुम्ही नाराज होणार नाही. इतके खुश व्हाल वस्त्र बघून. मीच आत्ता स्वामींकडे मला किती वेळा बघू असं झालं आहे. उद्या गुरुवारी मी त्यांना एक छान धोतर घालणार आहे आणि त्याचा पण फोटो तुमच्याशी शेअर करणार आहे. तर ज्यांना ज्यांना हवा आहे कृपया त्या ताईशी संपर्क साधावा. चला आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये मी माझे आत्ता 4 दिवस व्हिडिओ नाही आले, तुम्ही खूप वाट पाहिली. खरं सांगू का, मला पुन्हा एकदा उभारी घ्यायची तुमच्या Indian mom सुनेत्राला, म्हणजे तुमच्या ताईला, जी आता जवळजवळ 6 लाख सबस्क्रायबरपर्यंत पोचलेली आहे. आणि मला अभिमान वाटतो की आपल्या मराठी माणसांनी मला इतकी साथ दिलेली आहे की माझा एक दिवस व्हिडिओ नाही आला तर मला अनेक अनेक सारे कमेंट्स आणि ईमेल येतात की ताई तुम्ही बरे आहात का. आज घरातली सुद्धा कधीतरी असं होईल कदाचित की विचारणार नाहीत, पण तुम्ही लोकांचं प्रेम मला जगायला शिकवलं आहे, तुम्ही लोकांनी मला उभारी घ्यायला शिकवलं आहे आणि तुमच्यामुळं आजपासून मी पुन्हा एकदा नव्यानं उभारी घेणार आहे आणि दररोज 2 व्हिडिओ पूर्वीप्रमाणे सकाळी 12:30 12 आणि संध्याकाळी 5 ते 5:30 या दरम्यान टाकणार आहे, म्हणजे टाकणार आहे, असं मी स्वतःशी आणि स्वामींशी वचन घेतलेलं आहे. हा, अगदीच जर काही तब्येत बरी नसेल किंवा काही कारणानं मी नाही करू शकले तर मी तुम्हाला अपडेट करणार आहे. मात्र आता ही सुनेत्रा पुन्हा एकदा तुमची ताई तुमच्या सेवेसाठी, स्वामी सेवा सांगण्यासाठी, उपाय रेमेडी सांगण्यासाठी, धार्मिक वस्तू सांगण्यासाठी तयार आहे. तुम्हाला खरं सांगते, सध्या मला खूप मी मानसिक वेगळ्या एका परिस्थितीतून जात आहे, ज्या स्थितीतनं बऱ्याच स्त्रिया जात असतील, ज्यांना अनेक टेन्शन असतील, कुणाला नवऱ्याचं असेल, कुणाला पैशाचं असेल, मानसिक, आर्थिक, शारीरिक, असं कोणतंही घर नाही ज्याच्यामध्ये दुःख नाही. पण मी आत्ता अशा एका वेगळ्या कंडिशनमधून जात आहे की माझी कंडिशन फक्त म्हणजे जे भोगतं की नाही त्यालाच समजू शकते आणि त्यातून उभारी घेणं हे तसं म्हटलं तर फार कठीण आहे, मात्र अशक्यही शक्य करतील स्वामी. हे स्वामी माझ्या बाबतीत खरं करून दाखवणार आहेत आणि मी स्वामींना नाराज करणार नाहीये. स्वामींनी मला रात्री मी खूप विचार केला, मी काल म्हणजे 4 दिवस तशी मी खूप आजारी होते नाही, मी आत्ताही आजारी आहे, पण मी खूप विचार केला तेव्हा मला स्वामींनी रात्री संकेत दिला. स्वामी माझ्याशी स्वप्नात येऊन बोलतात, खरोखर बोलतात की बेटा बाळा तू नाराज होऊ नकोस, तू आयुष्यात पुढं जा, मागच्या गोष्टींचा विचार जितका करशील तितकं हाती तुझ्या फक्त आणि फक्त नैराश्य लागणार आहे, त्यामुळे आयुष्यात पुढं जा, फक्त मुलांसाठी लढ, मुलांसाठी जग, मुलांचा विचार कर, स्वामींचा विचार कर. जगात तुझ्यावर ज्या व्यक्ती म्हणजे तुम्ही लोक भरभरून प्रेम देता मला, त्यांचा विचार कर. एका व्यक्तीमुळं आपलं आयुष्य संपतं असं नाही, किंवा एका व्यक्तीनं आपल्याला दुखावलं, एका व्यक्तीनं आपल्याला त्रास दिला म्हणून आयुष्य संपतं असं नाही, तर आयुष्यात प्रेम करणारे, आपल्यावर जीव देणारे आपल्या घरातले मेंबर असतात. अनेक तुमच्यासारख्या व्यक्ती माझ्या आयुष्यात आहेत की मला खरंच खरंच मला या 4 दिवसात कळलं की आपल्या अडचणीच्या वेळेस फक्त तुम्ही लोक माझी चौकशी करता आणि आपल्या घरातले जे काही 2-3 जोडलेले आपली माणसं असतात ती मदत करतात. माझी 8 वर्षाची छोटीशी मुलगी आत्ता 4 दिवस घरात केर काढतीये, सगळं काही करतीये, पसारा आवरतीये. माझ्या मुलानं, आज माझा मुलगा आत्ता तुम्हाला माहिती आहे थोडा मोठा आहे, पण त्याला घरकामाची सवय नव्हती. तो स्वतः आता रात्रीसुद्धा मी झोपून होते, मला अचानक थंडी वाजून आली, माझा बीपीचा प्रॉब्लेम आहे, अनेक सध्या शारीरिक प्रॉब्लेम म्हणजे आपल्या टेन्शनमुळं आपल्या हार्मोन्स चेंज होतात आणि त्यामुळं आपल्याला अनेक त्रास जडतात. त्या त्रासामुळे मी काल रात्री पण झोपले होते. त्यानं सगळी भांडी घासली, किचन कट्टा स्वच्छ केला, ओवीनं पसारा आवरला, सगळं घर स्वच्छ केलं. ओवीनं, अखिलेशनं माझी म्हणजे कमरेचा त्रास होतोय ते दाबून दिलं, डोकं दाबून दिलं, मला समजावलं. मी काल माझ्या 1-2 यूट्यूबर मैत्रिणींशी सुद्धा बोलले, त्यांच्याजवळ सुद्धा रडले. प्रांजल शिंदे तुम्हाला माहिती असेल, तिच्याजवळ सुद्धा मी काल रडले की का माझ्यावर अशी परिस्थिती ओढावली असेल. तिनेही मला समजावलं की तुला ह्याच्यातून आता मूव्ह ऑन केलं पाहिजे. पुण्यातल्या आपल्या मी जिथं आत्ता राहते तिथल्या माझ्या मैत्रिणी आहेत, कांचन आहे, केतकी आहे, त्यांनी मला बऱ्याच दृष्टीनं समजावलं. माझ्या बहिणीनं, माझ्या आईनं मला फोनवर समजावलं की आता तुला ह्यातून बाहेर पडणं हा एकमेव मार्ग आहे. जी व्यक्ती तुला दिवस रात्र दुखवत होती तिचा विचार करण्यात तू तुझं आयुष्य वाया घालवू नकोस. आणि एखाद्या व्यक्तीच्या मनात जर एखादी गोष्ट खोलवर शिरली तर ती निघणं अवघड आहे. तो प्रयत्नही मी आता करणार नाहीये आणि मला तो करायचा नाहीये. मला खरंच ह्यातून मूव्ह ऑन करायचा आहे आणि मी करणार आहे. मी तुमच्या सगळ्यांसोबत इतकं नातं छान जोडलेलं आहे माझं. माझ्याकडं मला तुमचं भले चेहरा न दिसू दे, पण तुमचं प्रेम दिसतं, तुमची जाणीव दिसते, तुमची माझ्यावरची माया दिसते. माझ्यावर माया करणारी अगदी ही खरं सांगते, माझी मुका जीव हा घरातली बेला सुद्धा माझ्या जवळ काल बसली होती. म्हणजे तिचे डोळे पाणावले होते की आईला काय झाले, आई 4 दिवस का उठत नाहीये, आईला काय होतंय. तर नको आता माझ्यामुळे जर सगळी दुःखी होत असतील, घरातली सगळ्यांना त्रास होत असेल, तर माझी स्वतःची जबाबदारी बनते की मी हसून राहणं. एक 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 करत प्रॉब्लेम सुटतील, सगळं काही मार्गाला स्वामी लावतील. आता हळूहळू मी संसार जमवत आहे. तिकडच्या संसाराची आशा आता म्हणजे तिकडच्या काही वस्तू मला मिळतील किंवा नाही मला काही माहीत नाही आहे, कारण समोरच्याची मेंटॅलिटी असेल तर तो मला देईल, अन्यथा नाही देईल. आता कालच आपण हा काल बेड खरेदी केला, कारण मला कमरेचा त्रास खूप होत आहे. खालून जमिनीवर चटईवर मी जवळजवळ 3 आठवडे होऊन गेले मी चटईवर झोपत होते आणि त्यामुळे मला कंबरदुखी, पाठदुखी, टाचदुखी याचा त्रास चालू झाला. घरातल्या गैरसोयी शेवटी आता मला दूर केल्या पाहिजेत, पैशांचा प्रॉब्लेम सोडवला पाहिजे, मुलांच्या शाळांचा, कॉलेजचा सगळे प्रश्न आता माझ्यापुढं उभे असताना फक्त एका व्यक्तीच्या विचाराच्या मागं लागून मला माझ्या आयुष्याचं नुकसान करून घ्यायचं नाहीये. हे सगळं मी तुम्हाला यासाठी सांगत आहे की अनेक स्त्रिया याच्याशी झुंज देत आहेत, मला फोन करत आहेत, पण मला फोन नका करू. मी तुम्हाला व्हिडिओमधूनच असं अनेक मोटिवेशन देणार आहे की कसं लढा, एकटं जगा. जया किशोरींचं एक वाक्य परवा ऐकलं आणि तेव्हा ते खरंच पटलं. जया किशोरींनी हिंदीमध्ये सांगितलं, ते मी तुम्हाला मराठीमध्ये सांगते की एका व्यक्तीशी संसार करायचा म्हणजे एका व्यक्तीशी बंद खोलीत जवळजवळ 50 वर्ष आपल्याला घालवायचे असतात. गणित बघा कसं आहे की 20 वर्षाचं असताना लग्न झालं तर किमान जर 70 वर्ष आपलं आयुष्य असेल आपलं आणि आपल्या पतीचं, तर 50 वर्ष एकत्र घालवायची असतात. त्यामुळं लाखो वेळा लग्न करताना विचार केला पाहिजे की या व्यक्तीचं आणि आपलं जमेल का. आज मला एका मुलासहित एका व्यक्तीनं स्वीकारलं होतं, पण नुसतं स्वीकारणं म्हणजे मोठेपणा आहे का? त्या मुलाला त्या घरात तसं प्रेम मिळतं का, तसा मोठेपणा मिळतो का? या कुठल्याही गोष्टींचा विचार मी केला नाही. किंवा त्या व्यक्तीची परिस्थिती, त्या व्यक्तीकडून मला सुख काय मिळेल, दुःख काय मिळतील, त्या व्यक्तीमध्ये दोष गुण काय आहेत, त्या सगळ्या सकट मी त्या व्यक्तीला स्वीकारूनही त्यानं मला असा जो काही त्रास दिला, आता मला तो जाहीरपणे सांगायचं नाहीये, तो त्रास आता मला खूप झालेला आहे, आता डोक्यावरून पाणी गेलेलं आहे आणि आता मला त्याच्यात खरंच पडायचं नाहीये. मला तुम्हाला इतकंच सांगायचं आहे की जया किशोरींचं वाक्य एक ऐकलं की 50 वर्ष आपल्याला एका व्यक्तीबरोबर काढायचे असतात. अशी पण बाहेर एक आपण लढाई लढत असतो, एक पैसा कमवण्याची, जगाशी एक लढाई लढत असतो आणि घरात पण जर भांडण असेल म्हणजे बाहेर आपल्याला कमवण्यासाठी रोज लढा लढावा लागतो. मला सुद्धा बघा तुमच्या पुढं रोज 2-3 वेळा घसा फोडावा लागतो, दिवस दिवस पत्ते लिहावे लागतात.
दिवस दिवस ऑर्डर पूर्ण कराव्या लागतात. घरात एकाही कामाला कुठलीही बाई नाही आहे. घरातलं सगळं काम उरकावं लागतं आणि मग कुठं जाऊन मला चार पैसे मिळतात. म्हणजे या पैशासाठीचा लढा वेगळा आहे आणि घरात पण जर रोज उठून भांडणं असतील, मुलांसमोर वाद असतील, मुलांच्या मानसिकतेवर त्याचा परिणाम होत असेल. छोटीशी ओवी मला म्हणते की आई तुला जर काही झालं तर माझं काय होईल, म्हणजे हे नको आता, हे खरंच बास. या सगळ्या पुढं मी हात जोडून आजपासून तुमच्या पुढं एक हसती खेळती सुनेत्रा नेहमीप्रमाणे राहील. छान असे व्लॉग शेअर करणार आहे, मोटिवेशनल व्लॉग, माझ्या रेसिपी, माझी पूजा, माझं घरातलं काम, लहान मोठं जसं काही असेल तसं मला तुम्ही समजून घेणार आहेत. हे तुमच्याकडून पण मला वचन हवं आहे आणि तुमचं माझ्यावरचं प्रेम कधीही कमी होणार नाही असंही मला तुमच्याकडून वचन हवं आहे. वचन म्हणजे काय की हो ताई, आम्ही तुमच्यासोबत आहोत, बास आहे मला. अनेक लोकांनी आत्ता माझ्या अडचणीच्या काळामध्ये मला बोलून इतकं इतकं प्रेम दिलेलं आहे. लेडीज आहेत, जेंट्स आहेत, ज्यांनी मला खरंच पोलीस वकील सुद्धा माझ्या आत्ता कॉन्टॅक्टमध्ये आहेत, ज्यांनी मला अनेक सूचना दिलेल्या आहेत की तुम्ही पुढं आता काय करावं, कसं करावं, सगळ्या चुका माझ्यावर टाकल्या गेल्या आहेत तर त्याच्याशी आता कसं लढावं, हे सगळंच मला आता मोटिवेशन मिळालेलं आहे. आणि मी जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे की आजपासून डोळ्यातून पाण्याचा थेंब नाही आणायचा, कारण माझे अश्रू वाया जात आहेत. ते अश्रू कुणासाठी आहेत की ज्या व्यक्तीनं मला खरंच माझं जगणं नकोसं केलं होतं अशा व्यक्तीसाठी आता मला रडायचं नाही आहे, तर मला लढायचं आहे. आता मला जग जिंकायचं आहे. आता मला माझ्या मुलांसाठी काहीतरी करायचं आहे, माझ्या आईवडिलांसाठी काहीतरी करायचं आहे, माझ्या स्वतःसाठी मला जगायचं आहे, स्वतःवर प्रेम करायचं आहे. आणि बास, मी आणि माझी मुलं एवढंच माझं विश्व आहे. या विश्वामध्ये अनेक जण तुम्ही माझ्यावर प्रेम करतात, ती सगळी माझी फॅमिली आहे. हे आजपासून विसर मी पडून देणार नाही आहे. संध्याकाळपासून उपायांचे व्हिडिओ येतील. आज हा माझा या फॅमिली या विषयावर शेवटचा व्हिडिओ असेल. यानंतर काही अपडेट असतील तर मी नक्की देईन, अन्यथा आपले उपाय, रेमेडी, सेवा ज्या तुम्हाला आवडतात त्याच्यावरचे व्हिडिओ यायला सुरुवात होईल. संध्याकाळी सुद्धा 5:30 वाजता व्हिडिओ बघायला विसरू नका. सुनेत्रा लाईफस्टाईलवरचे व्हिडिओ पण बघायला विसरू नका, त्यावर पण मी सुंदर सुंदर असे व्हिडिओ बनवणार आहे. तर नक्की तुम्ही दोन्ही चॅनेलला प्रेम द्याल अशी आशा व्यक्त करते. स्वामींची गाथा सुद्धा कंटिन्यू करायचा आहे. विषय डोक्यात खूप आहेत, हळूहळू करत सुरुवात करेन. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. खूप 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 सारे धन्यवाद की तुम्ही लोकांनी मला इतकं सारं प्रेम दिलं, इतकं मला समजून घेतलं की माझ्या व्हिडिओची तुम्ही वाट बघता आणि मी तुम्हाला नाराज करते, मीच कमी पडले तुमच्या प्रेमासाठी, त्यासाठी मी तुमची मनापासून दिलगिरी व्यक्त करते. संध्याकाळी 5:30 वाजता भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.